वसीम झारा अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधान परिषदेचे आमदार इद्रीस नाईकवाडी यांनी शासनाला लक्षवेधी म्हणून महाराष्ट्र राज्यातील अनुदानित शिक्षण संस्थांमधील अनेक वर्षांपासून रिक्त असणारे अनेक रिक्त पदं व शिपाई वर्गाच्या भरती प्रक्रिया राबवण्याबाबत लक्ष वेधले असून शासनाने त्वरित नवीन शिपायांची भरती करावी अशी मागणी आमदार इद्रीस नाईकवाडी यांनी केली आहे. शासनाने 11 डिसेंबर 2020 रोजी शालेय शिक्षण विभागाने परिपत्रक काढून चतुर्थी शिपाई व विविध पदांची नोकर भरती प्रक्रिया बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात म्हटले आहे की 500 पेक्षा जास्त विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी 2 शिपाई 15,000 मानधन देण्यात येईल. त्यात एका शिपायासाठी 7,500 इतकं असेल तर हे मानधन अत्यंत कमी असून कामगार मंत्रालय कामगाराला किमान वेतन 8,000 असेल पाहिजेत, परंतु त्यापेक्षा कमी वेतन शिपायाला मिळणार आहे. त्यात 15,000मध्ये 2 शिपाई तरी शासनाने फेरविचार करून शिपाई भरती प्रक्रियेचे परिपत्रक रद्द करून नवीन परिपत्रक काढून चतुर्थ श्रेणी शिपायांची पदाची भरती करण्यात यावी अशी मागणी आमदार इद्रीस नाईकवाडी यांनी केली आहे. यावेळी मंत्री महोदयांनी सांगितले की आपल्या मागणीचा विचार करून रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी कॅमेरामॅन निसार शेखसह वसीम झारा, मालेगाव. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
इद्रीस नाईकवाडी बोला.
आदरणीय सभापती साहेब, आपल्या माध्यमातून सरकारला मी एक लक्ष वेधू इच्छितो की शासनाने आपल्या 11 डिसेंबर 2020ला शालेय शिक्षण विभागाने एक निर्णय जाहीर केला आणि तो वितरित केला आणि त्यात असं म्हटलं की शिक्षण संस्थेत जे जे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत त्यात शिपाई पण आले, ह्यांची जर नियत वयोमानाप्रमाणे ती रिटायर झाले तर ती पदं व्यापगत करण्यात येतील आणि त्याऐवजी शिपाई भत्ता अनुज्ञेय करण्यात येईल. आणि तो शिपाई भत्ता कसा अनुज्ञेय करण्यात येईल तर 500 पर्यंत जे विद्यार्थी असतील 500 पर्यंत तर 2 शिपाई आणि त्या 2 शिपायांना मिळून वेगवेगळ्या त्यांनी दाखवलेत की महापालिका क्षेत्रात किती आणि ग्रामीण क्षेत्रात किती. तर महापालिका क्षेत्रात 2 शिपायांना 15,000 रुपये महिना असं दाखवलंय. आता मला एक सांगा की आपण शासन एका बाजूला ज्या पद्धतीने कामगार विभागाकडनं मिनिमम वेजेस किमान वेतन आपण सांगतो, एका बाजूला किमान वेतन आज 18,000 रुपये पडतंय महिना आणि आपण 2 शिपायांना 15,000 देणार म्हणजे महिना 7,500 देणार.
7,500त काम करायला कुणी यायला तयार नसेल, त्यातल्या त्यात जो येईल तो आपला आमच्यावर उपकार करतो का काय शिक्षण संस्थेवर, त्या शाळेवर, या पद्धतीने कामाला येतो. आणि 7,500 रुपये मानधनावर भत्त्यावर कामाला येणारा माणूस हा किती जबाबदार असू शकतो. आज आपण बघतोय की बदलापूर सारख्या अनेक घटना आपल्या महाराष्ट्रात घडतायत. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाने याचं गांभीर्य ओळखून हा धंदा बंद करायला पाहिजे, हा GR मागे घ्यायला पाहिजे. ज्या पद्धतीने पूर्ववत होती शिपाईंची पदं, ती पूर्ववत त्या पद्धतीनेच ती भरली पाहिजेत आणि ते नीती नियमाने भरली पाहिजेत. त्याचा स्टॅम्प असतो, बॉन्ड असतो, तो नोकरीला येतो त्यावेळेला, त्यामुळे त्याला जबाबदार धरता येते. 7,500 रुपये पगार घेणाऱ्या त्या कर्मचाऱ्याला आपण कशाची जबाबदारी देणार आणि त्याला जबाबदार काय म्हणून धरणार, हा एक विषय महत्वाचा आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागानं ही सगळी परिस्थिती पाहता ज्या पद्धतीनं अनेक शाळेत अशा घटना घडतायत आणि घटना कुठनं घडतायत की जे परमनंट नोकर नाही आहेत, टेम्पररी बेसिसवर आलेले आहेत, त्यांच्याकडनंच अशा पद्धतीच्या घटना घडतायत. त्यामुळं विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही आज खरोखर ऐरणीवर आलेली आहे. आणि प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, तिथं आता मुलांचं आणि मुलींचं प्रमाण जर बघितलं तुम्ही तर मुलींचं प्रमाण 60% वर आहे आणि मुलांचं प्रमाण 40% आजूबाजूला आहे. त्यामुळं ही गोष्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि शालेय शिक्षण विभागानं कुठली तरी इकड तिकडची कारणं न सांगता क्लिअर कटपणानं पूर्ववत होती त्या पद्धतीनं त्यांनी त्या पदांची भरती त्या पद्धतीने करावी किंवा करायला परवानगी द्यावी अशी माझी विनंती असणार आहे. कारण 7,500 म्हणजे एक तोकडा आहे, हो, तोकड्या मानधनावर कोण येणार आहे? कोणी येणार नाही. नाही असेल ना, पण ऑन रेकॉर्ड जाईल ना तिकडं.
येतात येतात, अर्जंट अर्जंट विचार.
नाही नाही, बाबासाहेबांच्याकडे काय आहे विचारांच्याकडे. त्यामुळे आदरणीय सभापती साहेब आपल्या माध्यमातून
कधी म्हणता काय केलं?
आपल्याकडे आहे शिक्षण विभाग, शालेय शिक्षण नाही ना, काय ठीक आहे
काय
आणि हा एंडच आहे माझा. त्यामुळं आदरणीय सभापती साहेब आपल्याकडून मला अपेक्षा आहे की शासनाचं लक्ष मी इकडे वेधलेलं आहे, शासनाकडे याचा काहीतरी प्रतिसाद मला मिळावा एवढी माझी अपेक्षा आहे.
इद्रीस नाईकवाडी यांनी नियम 97 अन्वये अल्पकालीन सूचना पुकारलेली आहे आणि ते ऑनलेगवरती देखील आहेत, परंतु माननीय मंत्री महोदयांना काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जावं लागलं, त्यामुळे आपण ऑनलेग आहेत, आपली काही लॅप्स होणार नाही ही चर्चा, त्यामुळं आपण ही नंतर घेऊया. तत्पूर्वी आता एक घोषणा करतो मी. हां बोला.
साहेबांनी <clears throat> जे नाटकातल्या जे.